नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिघामधील विद्युत मोनोपोल टॉवरच्या विरोधात स्थानिकांचे आमरण उपोषण. दिघा येथील रामनगर या ठिकाणी विद्युत मोनोपोल टॉवरचे काम पुन्हा चालू झालं असून दिघामधील नागरिकांनी या होऊ घातलेल्या टॉवरच्या विरोधात आमरण उपोषण एम I D C येथे सुरू करण्यात आलं आहे. सदरील टॉवर दोनशे वीस के व्हीचा असून यामुळे भविष्यात नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागेल, असे उपोषणकर्ते त्रिभुवन सिंह यांनी सांगितले. याच फुटपाथवरून ज्येष्ठ नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी ये जा करत असतात. या गोष्टीचा विचार न करता त्या ठिकाणी खड्डा खोदून काम सुरू केलं आहे. यामुळे नागरिकांना अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. या संदर्भात नवी मुंबई महापालिका व एम I D C अधिकारी शब्दांचा खेळ करून नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे, असं सामाजिक कार्यकर्ते बुद्धप्रकाश दिलपाक यांचं म्हणणं आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्या: पदपथावर उभारण्यात येणाऱ्या विद्युत मोनोपोलची परवानगी तात्काळ रद्द करण्यात यावी. संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही अटी, शर्ती व नियमांचे पालन न करता सदर परवानगी दिल्या, या प्रकरणी चौकशी करण्यात यावी. संबंधित ठेकेदारांनी विनापरवानगी पदपथ तोडून नवी मुंबई महानगरपालिकेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा व पदपथ पूर्ववत करण्यात यावे. उपोषण दरम्यान संबंधित प्रकरणाविषयी उद्भवणाऱ्या अटी, शर्ती, मागणी मान्य करण्यात याव्यात. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.